13 जिल्ह्यातले म्हणजे महाराष्ट्रातल्या जवळजवळ सगळ्या आदिवासी बहुल जिल्ह्यामधले मुलं मुली आज नाशिकमध्ये इथं आलेले आहे आणि त्यांचं आंदोलन चाललंय. सरकारकडे त्यांची मागणी आहे की त्यांच्या हक्काच्या ज्या सरकारी नोकऱ्या आहेत त्या सरकारी नोकऱ्या त्यांना मिळाल्या पाहिजे, त्याच्यातल्या जागा त्यांना मिळाल्या पाहिजे. आणि म्हणूनच आता आपले नेते आमदार JP Gavit साहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने संघर्ष करण्याची तयारी तुमची सगळ्यांची असली पाहिजे आणि ती आहे, म्हणूनच तुम्ही 13 जिल्ह्यातून इथपर्यंत पोहोचलेले आहे. तर तुमची ती तयारी नसती तर तुम्ही कदाचित घरातच बसले असते आणि व्हॉट्सअपवरच फक्त मेसेज पाठवत राहिले असते, पण तुम्ही इथपर्यंत आलेले आहे, तुमचा संघर्ष चालू आहे आणि तुम्हाला जास्त संघर्ष करावा लागू नये ही खऱ्या अर्थाने लोकप्रतिनिधीची जबाबदारी आहे. आणि म्हणून आम्ही इथं तुमच्यापाशी आलेलो आहे की तुम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी, तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी, तुमचे जे प्रश्न आहे ते सरकार दरबारी मांडण्यासाठी, सरकारला त्याच्याबद्दल निर्णय घ्यायला भाग पाडण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. मी आता कलेक्टरांशी बोललो, कलेक्टरांना सांगितलं, कलेक्टरांनी तहसीलदारांना इथं पाठवलेलं आहे. त्याचा अहवाल आपण उद्या सकाळपर्यंतच सरकारला द्यायचा आपण निर्णय त्या ठिकाणी घेऊ. आणि त्याचबरोबर तातडीने उद्याच्या उद्या सरकारला देखील खडबडून जागं व्हावं लागेल अशा पद्धतीचं भूमिका घेऊन उद्याच्या उद्या सगळ्या मंत्री महोदयांना, माननीय मुख्यमंत्री, कारण हे शेवटी सामान्य प्रशासन विभाग जे आहे ते माननीय मुख्यमंत्र्यांकडचा विभाग असतो, त्याच्यामुळे त्यांना देखील त्याबाबत आपण सांगू. आदिवासी विकास मंत्री जे आहेत त्यांनी खरं तर त्यांच्या खात्यातला जरी विषय नसला तरी आदिवासी विकास हा त्यांचा मूळ मुद्दा आहे आणि म्हणून आदिवासीशी निगडीत असलेल्या सगळ्या प्रश्नांवर त्यांनी भूमिका मांडणं आणि आपलं मत मांडणं हे त्यांचं जबाबदारी आहे. म्हणून त्यांनाही आम्ही त्या ठिकाणी उद्या सकाळचे सकाळी त्यांनाही विनंती करू की त्यांनी तातडीने शासनाकडे, ते शासनाचे प्रतिनिधी आहे, त्यांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि इथं बसलेल्या या सगळ्या मुला मुलींना न्याय दिला पाहिजे. तुमच्या संघर्षामध्ये आम्ही तुमच्या सोबत आहोत, एवढंच आजच्या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.